मुख्यमंत्री पदासाठी आणखी किती लाचारी करणार? किल्ले रायगडावर नमो सेंटर सुरू करण्यावरून राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना खूप झापलं. नेमकं प्रकरण काय आपल्याला बघायला पाहिजे. राज ठाकरे यांनी कठोर शब्दात बोलत या निर्णयाला विरोध दर्शवत एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केला आहे. याबाबतचा जी आर आणि वृत्तपत्रामध्ये आलेल्या बातम्या देखील त्यांनी त्यावेळी दाखवल्या. नेमकं राज ठाकरे हे एकनाथ शिंदेवर खूप चिडले आहेत. नेमकं काय बोलले राज ठाकरे बघायला पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मुंबईमध्ये तीस तारखेला गुरुवारी मेळावा पार पडला. मेळाव्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या पक्षातील नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना संबोधित केलं. यावेळी राज ठाकरे यांनी ईव्हीएमच्या माध्यमातून होत असलेल्या कथित मतचोरीबाबत भाष्य व्यक्त केलं आणि घोटाळा कसा होतो याची प्रात्यक्षिका देखील दाखवली. तसेच राज ठाकरे यांनी यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही सडकून टीका केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्ताने राज्य सरकारकडून शिवरायाच्या गड किल्ल्यावर नमो टुरिझम सेंटर उभारले जाणार आहेत. त्यावर राज ठाकरे यांनी कठोर शब्दात बोलत या निर्णयाला विरोध दर्शवत एकनाथ शिंदेवर हल्लाबोल केला आहे. याबाबतचं जी आर आणि वृत्तपत्रामध्ये आलेल्या बातम्या देखील त्यांनी यावेळी दाखवल्या. राज ठाकरे यांनी उभं केलं की फोडून टाकणार असं वक्तव्य केलं. एकनाथ शिंदे आणि नमो टुरिझम सेंटरबाबत बोलताना राज ठाकरे म्हणाले, आपण आपला स्वाभिमान किती गहाण टाकायचा याला काही मर्यादा असते. यांच्या मनात हा विचार येतोच कसा? आजच्या इंग्रजी आणि मराठी वृत्तपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहेत. याबाबतचा जी आर सुद्धा आला आहे. हे एकनाथ शिंदे यांचं खातं आहे. काय करत आहेत हे ऐकाल तर तुमची तळपायाची आग मस्तकात जाईल. नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पर्यटन विभाग महाराष्ट्रात पर्यटनाचे स्पॉट काढत आहेत. त्या केंद्राची नावे नमो टुरिझम सेंटर्स देण्यात आली. हे नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढत आहेत तर शिवनेरीवर, रायगडावर, राजगडावर, जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे तिथे हे टुरिझम सेंटर काढायला निघाले आहेत. मी आता सांगतोय, सत्ता असो या नसो, वर नाही खाली नाही, आजूबाजूला असो, कुठेही नाही उभं करायचं. उभं झालं की आम्ही फोडून टाकणार, असा इशारा राज ठाकरे यांनी दिला आहे. राज ठाकरे यांनी सांगितलं, प्रधानमंत्र्यांना देखील माहिती नसेल खाली काय चाटुगिरी चालू आहे. प्रधानमंत्र्यांना देखील माहित नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे. मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी चालू आहे. बरं, हे वरती प्रधानमंत्री देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे. हे कशाहून येतं तर सत्ता डोक्यात गेली की आम्ही वाटेल ते करू असा विचार येतो. शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असो किंवा काहीही असू दे, मला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, मला सत्ता मिळाली पाहिजे, मला जे समोर दिसेल ते मिळायलाच पाहिजे. यासाठी मला ज्यांना खुश करता येईल त्यांना खुश करावं लागेल. मुंबईतील जागा अदानीला पाहिजेत, देऊन टाका. तो बोट ठेवेल तिकडे जागा देत आहेत. हे सगळं सत्तेतून सत्ता येते ईव्हीएम मधून, असं म्हणत राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदेवर हल्लाबोल केला आहे. आता याबाबत तुमचं नक्की वक्तव्य काय मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनल जर कधी कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे video, latest news, latest update येत असतात. आता याबाबत तुमचं वक्तव्य काय ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा.